पंचायत मासू आहे ना, ही शासनाच्या निधीमधून मंजूर झालेली आहे. परंतु त्या ज्या ठिकाणी तिचा प्रस्ताव केला आहे आणि पहिली जी जुनी इमारत आहे ती सुस्थितीत असलेली इमारत, तिथे फोटो लावला आहे बघा, आणि गावाच्या मध्यवर्ती ती असलेली इमारत आहे, म्हणून त्या ठिकाणी ती ग्रामपंचायत नवीन झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही तशा प्रकारचं मागणी केलेली आहे. तसं ग्रामपंचायतीने ठरावसुद्धा त्याच ठिकाणचा टाकला, पण आता तिथं न बांधताना ज्या जागेचा प्रस्ताव नाही ना तिथे जाऊन ते लोक बांधकाम करतायत आणि 2 लाखाच्या वरती त्याच्यावरती खर्च झाला आणि ती ग्रामपंचायत जी पाडली ना तिथे कुठलंही यांच्याकडे शासनाचं परिपत्रक नाही, शासकीय बेकायदेशीर त्यांनी हे निर्लेखित देखील केलेली नाही आणि ही इमारत पाडलेली आहे आणि ह्याला सर्वस्व जबाबदार आमचा ग्रामसेवक आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे बघा हा आदेश दिला आहे. या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की जे जमीन जागा मालक आहेत त्यांची संमती घेऊन त्या ठिकाणी तुम्ही आहे त्याच ठिकाणी तुम्ही इमारत बांधकाम करावं. जर का जागेची काही अडचण आली तर त्या जागे मालकाची परमिशन घ्या, ती न दिल्यास दुसरा आपला पर्याय दिला आहे, ज्या ठिकाणी त्यांनी प्रस्ताव केला त्या प्रस्तावाच्या ठिकाणी तुम्ही करा. ते तिथे पण करत नाही. प्रस्ताव एवढा खोटा आहे ना की जागा इथे बांधायची आहे आणि प्रस्ताव तोडला दुसरा 3 नंबर शाळेचं बक्षीसपत्र, असं सगळं हे ग्रामस्थांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे.
नवीन नवीन जी जी इमारत तोडली ती पूर्वकल्पना दिली होती का? तो विषय काय आहे?
ही जी इमारत जी तोडली ना ती निर्लेखित पण केलेली नाही, शासनाची कुठलीही परमिशन घेतलेली नाही आणि ती बेकायदेशीर इथे इमारत तोडली. ह्याच मुद्द्यावर आम्ही त्यांना सांगतोय की ह्या ग्रामसेवकला इथून निलंबित करा आणि त्या सरपंच आणि ग्रामसेवकावरती दोघांवरती फौजदारी गुन्हे दाखल करा आणि आम्हाला ज्या ठिकाणी नवीन जी इमारत आहे ती आहे त्याच ठिकाणी इमारत झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आता किती खर्च होतोय इमारतीवरती?
आता नाही म्हटलं तरी आता परवाच्या ग्रामसभेचा आम्हाला आमच्याकडे एक ठराव आहे की त्यांनी 2,06,000ला मान्यसाठी ठेवला होता, पण ग्रामसभेने त्या ठरावाला नामंजुरी दिलेली आहे. तो ठराव तसाच पडला आहे.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी ही आहे की ज्या पूर्ववत जिथे ग्रामपंचायत होती इमारत त्याच ठिकाणी ही नवीन ग्रामपंचायत व्हावी, जेणेकरून गावाची भौगोलिक परिस्थिती वाड्या एवढ्या लांब आहेत आणि हे मध्यस्थी ठिकाण असल्यामुळे त्या ठिकाणी व्हावी आणि त्याचा फायदा सर्वांना व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि ही आमची मागणी आहे.
आरोप करता तुम्ही की चुकीचं काम झालं, ते कशा पद्धतीने झालं आहे?
कुठला आरोप?
इमारत चुकीच्या ठिकाणी बांधली.
इमारत चुकीच्या ठिकाणी म्हणजे प्रस्ताव एका ठिकाणी केला आहे, प्रस्ताव आहे जुन्या ठिकाणचा प्रस्ताव केला आहे, जिथं इमारत पहिली अस्तित्वात होती त्या ठिकाणचा प्रस्ताव केला आहे आणि गावापासून 2 किलोमीटर अंतरावर जंगलात ती नेऊन इमारत बांधायचं काम करतात. आता ती नेमकी इमारतच बांधतायत, पैसे काढलेत म्हणून दाखवण्यासाठी इमारत बांधतायत असे म्हणून ते पैसे काढतायत म्हणून इमारत बांधतायत असं दाखवतायत की इमारत कसली बांधतायत ही पण आता आम्हाला शोधायला लागेल.
आश्वासन कसं देतात अधिकाऱ्यांनी काय?
दुसरी गोष्ट म्हणजे या यांनी 11 ऑक्टोबरला, 11 ऑक्टोबर ना हो? 11 ऑक्टोबरला BDOने आपला विशेष कार्यकारी मुख्य कार्यकारी आदेश दिला. त्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलंय की यांनी संमती घ्यावी. मालक जागेचे मालक यांनी स्वतः, हे स्वतः मालक आहेत, स्वतः पुढे येऊन त्यांनी संमती दिली.
13/10ला.
13/10ला लेखी दिलं ग्रामपंचायतला पत्र की मी इथं विनामूल्य जागा देण्यास तयार आहे. परंतु त्या ग्रामसेवकने आजपर्यंत एवढ्या सभा झाल्या ते तो साधा लेटरसुद्धा वाचून दाखवला नाही आणि आता शिव आणि BDO काय सांगतात आम्हाला माहिती आहे का, की आम्ही आता ग्रामसभा घेऊ.
ग्रामसभेला.
म्हणजे यांनी चोऱ्या करायच्या आणि तुम्ही ग्रामसभा घ्यायला लावायचे, चोऱ्या करून झाल्या की ते मिटवायचे म्हणून ग्रामसभा घ्यायची. हा कुठला कायदा आहे? हे आमचं एकच म्हणणं आहे की अनियमितता ज्या ह्या कामामध्ये झालेल्या आहे, मग शिवचे आदेश आहेत, हे बघा समोर वाचा, त्यांच्या सहीचे हे पत्र आहे, शिवनचे आदेश आहेत की अनियमितता झाले म्हणून. मग अनियमितता झाले ना ती चौकशी करण्याची BDOला सांगितलं, 4 महिने झाले यांना अनियमितता दिसत नाही का? BDOला कुठलं काम दिसत नाही का की BDOचं कर्तव्य नाही का की यांनी बेकायदेशीर काय केलं आहे? आज BDO सुद्धा ह्याचे हात बरबडलेले आहेत, BDO सुद्धा ह्याला सामील आहेत. आणि हा जो प्रस्ताव जो ग्रामपंचायतीने केलेला आहे हा BDOंच्या सहीशिवाय गेला नाही ना जिल्हा परिषदला, याचा अर्थ BDO ह्याच्यामध्ये सामील आहेत आणि ह्यांना कुठल्या तरी राजकीय लोकांचा ह्यांना वरदहस्त आहे. त्यामुळे हे सनदशील मार्गाने असलेलं उपोषण आणि लोकांना त्रास देण्याची भूमिका हे अधिकारी घेत आहेत. जेणेकरून आम्ही आमच्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हटलं आहे, जेणेकरून या ग्रामस्थांना त्रास द्यायचा कुठलं तरी उपोषण करून एखादा माणूस डेट झाला पाहिजे अशी यांची अपेक्षा आहे.
काय आता उपोषण कधीपर्यंत राहणार आहे?
हे उपोषण जोपर्यंत नाही ना त्या ग्रामसेवकला सस्पेंड करत नाही, आमची इमारत जी आहे ती इमारत आहे तिथल्या इमारत जोपर्यंत बांधण्याचा आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही आता इथं उपोषण कायमस्वरूपी आम्ही करणार.